मला बरं वाटतंय जरा. शाबास. परत दोघ जणच थांबा, बाकीचे हा शाबास. चला बसा खाली आता. दोघं फक्त, दोघं दोघं पहिलवान दोघं फक्त थांबा. कोण पण थांबा, पण दोघं थांबा. शाबास, बसा राजूभाई, तुम्ही दोघं खाली बसा. ती एस तुम्ही खाली बसा. चला.
बोजा टाकतोय बघ पप्पा दादा हाणायला.
शाबास. चालू मैदानातील जोड प्रमोद कोळी पटवर्धन कुरोली विरुद्ध अक्षय पैलवान खंडाळी. जंगी टक्कर आहे बघण्यासारखी. प्रेक्षकांचं परत एकदा अभिनंदन शांततेचं सहकार्य केल्याबद्दल. बघण्यासारखी झुंज आहे मैदानात. पटवर्धन कुरोली विरुद्ध खंडाळे. ए टाइम ए पडशील गड्या गड्या तिकडे दे, दे काढून मस्त तिकडे दे आपले.
रेटनं काढू जरा.
चालू मैदानातील टकरीचा 1 मिनिट संपला.
ह्यातलं निघत असतं बघ कोण नाही कोण, ह्यातलं कोण नाही कोण निघतं.
नाही तिला काही तर रेड नाही.
फोन झाला बघ.
अटीतटी.